वृद्ध दाम्पत्यावर हल्ला करून चोरट्यांनी एक लाख चार हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना मांजरी शिवारातील शिंगी रोडलगत असलेल्या गट क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस येथील शेतवस्तीवर गुरुवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिवाजी नामदेव साब संबळे वय बासष्ट वर्षे आणि कांताबाई शिवाजी संबळे वय त्रेपन्न वर्षे हे दाम्पत्य शेतवस्तीवर राहत होते. त्यांची मुले नोकरीसाठी बाहेरगावी गेलेली आहेत. गुरुवारी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास शिवाजी संबळे पडवीत झोपलेले होते. त्यावेळी तिघा अज्ञातांनी अचानक हल्ला केला. धारदार शस्त्राने त्यांच्या कानाचा भाग कापण्यात आला. घरात झोपलेल्या कांताबाईंना आरोपींनी शस्त्राचा धाक दाखवून दरवाजा उघडायला लावला. त्यानंतर घरातील दहा ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन आणि अंगणात बांधलेल्या दोन शेळ्या घेऊन आरोपी पळून गेले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे, पोलीस निरीक्षक कुमारसिंह राठोड, उपनिरीक्षक औदुंबर म्हस्के, अनिरुद्ध शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. या प्रकरणात Gangapur पोलीस ठाण्यात कांताबाई सबळे यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Gangapur पोलीस करीत आहेत.